आज दिनांक 1 डिसेंबर सोमवार रोजी योगीराज निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचा सोहळा रात्रीला आहे आणि हा सोहळा दरवर्षी असतो. त्याचबरोबर योगीराज निवृत्तीनाथ महाराज यांची पायी दिंडी परिसरातील पंचक्रोशीची जवळजवळ हजारो भाविक हे पायी पंढरपूर यात्रेला जात असतात. अशी ही पावनभूमी पेंडू नगरीमध्ये योगीराजाचा जन्म झाला आणि निवृत्तीनाथ महाराज हे खरे महादेवाची अंतकरणातून भक्ती केली आणि गावातील त्र्यंबकेश्वर हे त्यांना प्रसन्न झाले. दोन्ही गावाच्या साक्षीनं मी असं जाहीर करू इच्छितो, जवळजवळ अर्धा तप म्हणजे 6 वर्षे सतत मी स्वतः महादेव मंदिरापाशी किलारीच्या भूकंपाच्या वेळेस 6वं वर्ष होतं आणि महादेवाच्या कृपा आशीर्वादानं ज्या माणसाची लायकी स्वतः मजुरी केल्याशिवाय खायला मिळत नव्हतं, पण ह्याच योगीराजाच्या कृपेनं त्र्यंबकेश्वर महाराज यांच्या तपश्चर्यानं मला एक त्र्यंबकेश्वर माध्यमिक विद्यालय मिळालं. त्यामुळं माझा विकास झाला आणि दोन्ही गावात 3 कर्मचारी होते, आज जवळजवळ 1000 कर्मचारी, मग ते PSIच्या लेवलचे माझ्या गावचे 2 PSI आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, वकील आहेत, MBBS, MD, BDS म्हणजे दाताचे डॉक्टर असे अनेक झाले. ह्या देवाला जवळजवळ तालुकाच नाही, गौळ आंबुलगा हे महाराजाचं आजूळ असल्यामुळं लोहा, कंधार या तालुक्यातून भाविक येत असतात. कारण ह्या देवाला भजणारा समाज आता दोन्ही बाजूला बघितलं, अल्पसंख्याक मोमेडन समाजाचे लोकसुद्धा ह्या देवाला अंतकरणातून येत असतात. दर पंधरवाड्या एकादशीला हजारो भाविक येतात आणि गेल्या वर्षी आमच्या रोडचं उद्घाटन झालं त्यावेळी आमदार गुट्टे काका आले होते आणि मी विनंती केली होती, काका काही करा, गौळ आंबुलग्याकडून येणारे भाविक हे महाराजाच्या आजूळचे असल्यामुळं जिल्हा सरहदीपर्यंत सदर रोड झाला पाहिजे. पण काय झालं मला माहीत नाही, शेवटी मला मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादला केस करावी लागली आणि कोर्टाच्या नोटीस आल्यानंतर आता कुठं त्यांनी काम हाती घेतलं आहे आणि ते काम फक्त माझ्या शाळेच्या थोडं पुढं जात असून पण बाउंड्रीपर्यंत करून देण्याचे आश्वासन देऊन खड्डे फिड्डे बुजवून चांगली भाविकाची व्यवस्था केलेली आहे. म्हणून मी गुत्तेदार सदरचे इंजिनियर बामणीकर पहिले पवार होते, ते नोटीस आल्याबरोबर निघून गेले, म्हणून आता चांगल्या प्रकारची प्रगती होत आहे.
आणि खरंच पेंडू खुर्द हे सुद्धा गाव पुण्यवान समजितो की मी त्या गावचा आहे, पण ह्या गावच्या शेजारी असल्यामुळं योगीराजाचे आशीर्वाद आणि पुण्य हे आम्हाला सुद्धा निश्चितपणानं लाभलेलं आहे.